Majha Solapur news channel.
मंगळवेढा राष्ट्रीय महामार्गावर सोलापूरकडून कोल्हापूरकडे भरधाव वेगाने निघालेल्या बोलेरो गाडीने हायवेवर रस्त्याच्या डागडुजीचे काम करणाऱ्या दोन कामगारांना जोराची धडक दिल्यामुळे दोघेजण जागीच ठार झाले. बोलेरो गाडीतील दोघेजण गंभीर जखमी झाले आहेत. हा अपघात बुधवारी सायंकाळी पाच वाजता मंगळवेढ्याजवळ घडला. दरम्यान मयत झालेले दोन कामगार हे बाहेरील राज्यातील आहेत, तर जीपमधील एक महिला रुग्णालयात जाताना तिचाही मृत्यू झाल्याची प्राथमिक माहिती मिळत आहे. मंगळवेढा सोलापूर महामार्गावर मंगळवेढापासून चार किलोमीटर अंतरावर रस्त्याच्या डागडुजीचे काम सुरू आहे. ही कामे मध्य प्रदेशमधील कामगार करत होते. त्यानिमित्ताने प्लास्टिक बॅरिकेड लावले होते. सोलापूरकडून कोल्हापूरकडे भरधाव वेगाने निघालेल्या M H zero nine G M two zero six one या बोलेरो गाडीने बॅरिकेड तोडून काम करणाऱ्या कामगारांना उडवले. यामध्ये दोन कामगार दूरवर फरफटत जाऊन जागीच ठार झाले. जीप गाडी रस्त्यापासून पंचवीस ते तीस फुटापर्यंत फेकली गेली. यामध्ये दोघे जण होते. यातील महिला गंभीर जखमी झाली आहे. या अपघाताच्या पंधरा मिनिटांपूर्वी हे दोन कामगार मंगळवेढा येथून पाणी पिऊन कामावर गेले होते, अशी माहिती डीबीएलचे कर्मचारी गणेश शिंदे यांनी सांगितले. दरम्यान महामार्ग सहाय्यक पोलीस निरीक्षक आनंद थिटे यांनी घटनास्थळी भेट दिली.
Majha Solapur news channel like करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. माझं सोलापूर न्यूज चॅनेल.